विभागाअंतर्गत जाहिरात आलेली होती पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक गट क ची, त्यांचे मित्रांनो result आज दोन्हीही पदांचे या ठिकाणी लागलेले आहेत. पाहू शकता, ऑफिशियल वेबसाईटवरती दोन्हीही लिस्ट तुम्हाला पाहायला भेटतील. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देतोय result ची आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तिथून तुम्ही पाहू शकतात. तर बघा मित्रांनो, पहिला result या ठिकाणी आहे, आज प्रसिद्ध झालेला आहे सप्लाय इन्स्पेक्टर पुरवठा निरीक्षकचा. कॅटेगरी वाईज या ठिकाणी मित्रांनो ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली होती, त्यासाठी recommendation as per their original कॅटेगरीनुसार त्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी किती पोस्ट होत्या आणि या ठिकाणी रिकमेंडेशन किती दिलेलं आहे आणि एलिजिबल किती विद्यार्थी आहेत ते देखील या ठिकाणी तुम्हाला सर्व चार्ट दिलेला आहे. तर ही पूर्ण PDF file 18 पेजेसची आहे मित्रांनो. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा mahafood.gov.in या संकेतस्थळावरती देखील तुम्हाला पाहायला भेटेल. इथे देखील पहा मित्रांनो, प्रत्येक कॅटेगरी वाईज सर्व त्यांनी दिलेलं आहे. टोटल 324 जागा होत्या, 321 जण या ठिकाणी मित्रांनो रिकमेंडेशन केलेलं आहे. त्याचबरोबर ॲडव्हर्टाईज पोस्ट फॉर दिव्यांग कॅटेगरीसाठी देखील या ठिकाणी वेगळं त्यांनी दिलेलं आहे डिव्हिजन वाईज. आणि खाली या ठिकाणी पाहू शकता, ही लिस्ट दिलेली आहे विद्यार्थ्यांची, ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी ह्या निवड यादीमध्ये नाव आहे, ही जी रिकमेंडेशनमध्ये नाव आहे. आता ही जी यादी आहे मित्रांनो, प्रत्येक आयुक्त जे आहेत त्यांच्याकडे पाठवली जाईल. मग तिथून परत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते करतील. त्याच्यानंतर मित्रांनो फायनल नियुक्ती वगैरे तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. पाहू शकता, टोटल मित्रांनो या ठिकाणी जेवढ्या जागा होत्या त्याच्यापेक्षा जेवढे रिकमेंड झालेले जे एलिजिबल कॅन्डिडेट टोटल त्यांची सर्वांची 321 या ठिकाणी नंबर दिलेले आहेत. पहा, 321 टोटल या ठिकाणी ज्या जागा होत्या त्यानुसार पाहू शकता. प्रत्येक कॅटेगरी वाईज तुमचा या ठिकाणी मार्क्स तुम्हाला पाहायला भेटतील. पाहू शकता, या ठिकाणी तुमचा रोल नंबर आहे, कॅन्डिडेट नेम आहे, त्यांची कॅटेगरी, मार्क्स आहेत आणि रिकमेंडेशन रिमार्क दिलेला आहे. पहा, कुठल्या कॅटेगरीमधून या ठिकाणी त्यांनी रिकमेंड केलेलं आहे आणि तुम्हाला कुठलं डिव्हिजन म्हणजे कुठले या ठिकाणी आयुक्त, कुठला विभाग या ठिकाणी दिलेला आहे ते या ठिकाणी तुमच्या नावासमोर तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही फॉर्म भरताना देखील त्या ठिकाणी चॉईस याचे दिलेले असतील. तर अशा पद्धतीने ही यादी जी आहे मित्रांनो थोड्याच वेळापूर्वी आता प्रसिद्ध झालेली आहे. खूप दिवसापासून तुम्ही या निकालाची वाट पाहत होतात. त्याचबरोबर मित्रांनो खाली या ठिकाणी काही टीप देखील महत्त्वाची दिलेली आहे. पहा, याच्यामध्ये आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मूळ प्रमाणपत्राच्या अटी आणि त्याच्या अधीन राहून मित्रांनो या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे या ठिकाणी केली जाणार आहे. प्राधान्यक्रमाबद्दल देखील माहिती दिलेली आहे आणि आरक्षणाबद्दल देखील माहिती याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्यानंतर शेवटच्या पेजेसवरती तुम्हाला या ठिकाणी तुमचा कट ऑफ किती लागलेला आहे ते पाहायला भेटेल कॅटेगरी वाईज. बघा, ओपन कॅटेगरीचं जर बघितलं आपण ओपनमध्ये पूर्ण जनरलचा 180 कट ऑफ आहे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट या ठिकाणी ओपनमधून 172 आहे. स्पोर्टमध्ये पहा 168 आहे. एक्स सर्व्हिसमॅनला 160 आहे. प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी 172 आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह अफेक्टेड यांच्यासाठी 162 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पार्ट टाइम ग्रॅज्युएट अंशकालीन उमेदवार जे असतात त्यांचे 174 कट ऑफ आहे. त्यानंतर SC कॅटेगरीमध्ये पाहू शकता जनरलचा 174 आहे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटला 166 आहे. मग हे तुमचं या ठिकाणी तुमचं समांतर आरक्षणानुसार देखील कट ऑफ इथं आहे. ST कॅटेगरीमध्ये पाहू शकता जनरल 170 पर्यंत आहे. त्यानंतर खाली समांतर आरक्षण फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ आहे. त्यानंतर पाहू शकता NTB मध्ये देखील 170 वरती कट ऑफ गेलेला आहे. NTB female मध्ये मित्रांनो 168 आहे. याच्यामध्ये NTB मध्ये या ठिकाणी समांतर आरक्षण दिसत नाही, फक्त सामाजिक आरक्षण आहे. त्यानंतर पहा OBC मध्ये देखील 176 पर्यंत कट ऑफ आहे. SBC मध्ये मित्रांनो जनरल मध्ये 174चा कट ऑफ आहे. फिमेल कॅन्डिडेटचा 170 आहे. EWS मधून मित्रांनो 178 आहे. त्याच्यानंतर स्पोर्टचा वेगळा कट ऑफ आहे. त्यानंतर दिव्यांगमध्ये पाहू शकता टाईप AB याच्यामध्ये मित्रांनो 170 पर्यंत कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी ऑर्फन इन्स्टिट्यूशनल यांच्यासाठी 140 पर्यंत कट ऑफ गेलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी हे अदर रिझर्वेशनचे या ठिकाणी लॉंग फॉर्म त्यांनी दिलेले आहेत. पहा हे सर्व तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही समजण्यासाठी. तर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्ही याची परीक्षा दिलेली होती का? आज याचा मित्रांनो result लागलेला आहे. 2023 मध्ये ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली होती. पूर्ण मित्रांनो याच्याबद्दलचे अजून जे दुसरे अपडेट येतील तुमच्यापर्यंत शेअर केले जातील. त्याचबरोबर लिपिक पदाचा देखील पाहू शकता अंतिम कट ऑफ या ठिकाणी अशाच पद्धतीने आजच्याच तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देखील पाहू शकता टोटल मित्रांनो या ठिकाणी 17 टोटल या ठिकाणी पाहू शकता 21 कॅन्डिडेटच्या या ठिकाणी त्यांनी रिकमेंडेशन केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो खाली कट ऑफ देखील दिलेला आहे पहा याच्यामध्ये अप्पर डिव्हिजन क्लार्क उच्चस्तर लिपिकचा जनरल OBC मध्ये मित्रांनो 176 आहे OBC cut off, EWS दिव्यांग या दोन तीनच कॅटेगरी याच्यामध्ये आहेत फक्त, त्यानुसार या ठिकाणी कट ऑफ तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. NTB NTC चा देखील वरती या ठिकाणी दिला गेलेला आहे. तर याबद्दल तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला result पाहण्यासाठी मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट आहे किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.